आज मी तुमच्यासोबत दिवाळी स्पेशल शेअर करणार आहे तोंडात टाकताच विरघळणारे एकदम मस्त पेढ्यासारखे आणि खुसखुशीत रवा लाडू. आणि हे लाडू मी बिना चाचणीचे बनवलेले आहेत. चला मग आपण रेसिपी पाहून घेऊयात. चला मग रेसिपी बनवायला सुरुवात करूयात. तर इथं घेतलेला आहे एक मोठी वाटी बारीकवाला रवा. तर वजनी वजनी मापामध्ये म्हणताल तर हा अर्धा किलो रवा आहे. इथं मी चिमूटभर मीठ घालून घेत आहे आणि इथं मी पन्नास ग्रॅम तूप गरम करून घेतलेलं आहे. तर ते तूप इथं रव्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता तूप छान रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि छान एकजीव तुपामध्ये रवा करून घ्यायचा. आता हलकं सोमक पाणी करून घ्यायचं आणि सोमक पाण्यामध्ये आपल्याला हा रवा तिंबून घ्यायचा आहे. जसं नॉर्मली आपण चपात्याला वगैरे पीठ मळून घेतो त्या पद्धतीने रवा इथं आपल्याला मळून घ्यायचा आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आणि इथं हा रवा मळून घ्यायचा आणि पाणी कोमट वापरायचं आहे. तर इथं मी कोमट पाण्यात हे हा रवा मळून घेतलेला आहे. आता छान मिक्स करून घ्यायचा रवा आणि वरतून झाकण ठेवायचं आणि दहा मिनिट आपल्याला हा रवा भिजत म्हणजे रेस्ट करायला ठेवून द्यायचा आहे. तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करून घेऊया. तर जेवढा रवा घेतला आहे त्याचा त्याची अर्धी साखर घ्यायची, म्हणजे अर्धा किलो रव्याला अडीचशे ग्रॅम साखर आणि साखरेमध्ये दोन तीन विलायच्या टाकून मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची. आता इथं दोन तीन चमचे तूप गरम करून घेतलेलं आहे. आता तुमच्या आवडीनुसार इथं ड्रायफ्रूट घेऊ शकता. इथं मी घेतलेले आहेत काजू, बदाम आणि आपल्या खरबुजाच्या बिया. तर इथं छान लालसर रंगावर ड्रायफ्रूट मी भाजून घेतलेले आहेत. भाजलेले ड्रायफ्रूट एका प्लेटीमध्ये काढून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता कलर कसा आलेला आहे. आता आपला जो रवा आहे त्याचा रेस्ट करून झालेला आहे. तर म्हणजे दहा मिनटं रवा छान भिजलेला आहे. तर आता एक वेळेस छान मिक्स करून घ्यायचा हाताने आणि जसं आपण मुटके वगैरे करत नाहीत का त्या पद्धतीने अशा असे मुटके करून घ्यायचे. छान तुम्ही पाहू शकतात मी कशा पद्धतीने केलेले आहेत. जितके रुंद होईल तितके करायचे. आता हे मुटके आपल्याला तुपामध्ये तळून घ्यायचे आहेत. मी तेल तुम्ही तेल किंवा तूप वापरू शकता. मी इथं तूप केलेलं आहे गरम आणि तुपामध्ये आपल्याला हे मुटके तळून घ्यायचे आहेत. आता हे मार्केटचं तूप आहे माझ्याकडचं, गावरान नाही, जे भेटलं आहे त्या तुपामध्ये मी करत आहे. तुमच्याकडं जर मस्त गावरान गाईचं तूप असेल तर त्याच्यामध्ये जर तुम्ही हे लाडू बनवले ना तर आणखीनच भारी लागतात. आता इथं छान खरपूस लाल रंगावर आपल्याला हे मुटके तळून घ्यायचेत आणि गॅस पूर्ण कमी करून घ्यायचा आहे.
कमी गॅसवर मस्त खरपूस लाल रंगावर मुटके तळून घ्यायचे, म्हणजे मधून बाहेरून छान मुटके तळले जातात. तुम्ही पाहू शकता मस्त खरपूस लाल रंगावर हे मुटके तळून झाले आहेत. असे मुटके तळायला कमीत कमी सात आठ मिनिट लागतात. पूर्ण लो गॅसवर हे तळून घ्यायचे, म्हणजे मध्ये ते कच्चे वगैरे राहत नाहीत. तर इथं सर्व मुटके मी तळून घेतलेले आहेत. आता या मुटक्याला हलकं थंड करून घेतलेलं आहे आणि आता हे मुटके आपल्याला हाताने तोडून घ्यायचे आहेत. तर छान बारीकसर याचे तुकडे करून घ्यायचे आणि तुकडे केल्यानंतर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आणि छान बारीक मौसूद मिक्सरमध्ये फिरून घ्यायचे. आता हे सर्व तुकडे मी मिक्सरमध्ये फिरून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता कलर किती भारी आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट भाजून ठेवलेले होते ते घालून घ्यायचे आणि वरतून मी थोडे थोडासा पिस्ताचा कातरण टाकून घेतलेला आहे, म्हणजे लाडूला कलर छान येतो. आणि जी साखर आपण मिक्सरमध्ये फिरून ठेवलेली होती ती साखर देखील इथं मी घालून घेतलेली आहे. आता साख साखर घातल्यानंतर साखर छान हाताने मिक्स करून घ्यायची आणि नंतर आता आपल्याला इथं तूप घालून घ्यायचं आहे. छान मस्त गावरान तूप तुमच्याकडे जे असेल ते गरम करून घ्या आणि इथं तूप घालून घ्या. तूप घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं. आता तूप जसं लागेल तसं तुम्हाला ॲड करायचं आहे. आता तुपाचं मेजरमेंट करायची काही गरज नाही आहे. थोडंसं आपल्याला लाडू बांधण्यासारखं हे बॅटर करून घ्यायचं आहे. तूप घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आणि लाडू बांधायला घ्यायचे. आणि तुमचे जर लाडू असे येत नसतील तर तुम्हाला काय करायचं आहे, परत एक वेळेस हलकं मिक्सरमध्ये हे बॅटर घालायचं आणि मिक्सरमध्ये एकजीव करून घ्यायचं. जर तुमचे लाडू नाहीच वळून झाले तर, नाहीतर पाणी हलकं कोमट करून घ्यायचं आणि कोमट पाण्यात किंवा हात बुडवायचा आणि वल्या हाताने लाडू बांधून घ्यायचे. मस्त लाडू बनवून तयार होतात. किंवा कोमट दुधात हात बुडवून हलका काहीतरी बोटाला तेल लावल्यासारखं लावून घ्यायचं आणि लाडू वळायचे. जर तुमचे लाडू वळून नाही आले तर हे दोन ऑप्शन आहेत त्याच्यासाठी, पण डायरेक्ट मी सांगितले तसं बरोबर परफेक्ट मेजरमेंट घेऊन केलं तर मस्त लाडू वळून होतात. काय होतं, बऱ्याचदा नवीन करणारे असतात त्यावेळेस नाहीच जमलं तर या दोन टिप तुम्ही नक्की फॉलो करा. बघा तुम्ही किती मस्त हात लावताच लाडू मस्त म्हणजे खुसखुशीत झालेला आहे आणि खायला देखील तेवढाच भारी लागतो. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा, विसरू नका. आवडली तर लाईक शेअर नक्की करा.